नमस्कार. मी Dhondiram Babar, आपल्या सनेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधनं काम करतोय. तर आपण यांना पहिली यांची थोडी माहिती करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
पांडुरंग बाबू निश्चित.
बरं, तर यांना आपण आपल्या सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट आपण दिले होते. त्यामध्ये आकाई सोना आहे, ॲलोवेरा ज्यूस आहे आणि त्रिफळ आहे. तर तुम्हाला आधीपासून म्हणजे काय त्रास व्हायचा नेमका?
पित्ताचा त्रास व्हायचा, काय अन्न जात नसं, गळा व्हायचा.
बरोबर.
पण हे औषध घेतल्यावरून एकदम क्लिअर झालं आणि ते संपूर्ण घेण्यापेक्षा अर्धच घेतलं, त्याच्यातच क्लिअर झालं.
अच्छा, मग त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना पित्त होतं, आम्लपित्त. आणि तुम्हाला हे आम्लपित्त वयाच्या किती वर्षापासून होतं?
जवळजवळ हे 25-30 वर्षाच्या मोर सुरुवातच झाली याला.
झाली, बरोबर. तुम्हाला काय त्रास व्हायचा नेमका?
त्रास नाही, हे आता माझ्या गळा अन्न जात नसं, काय जळजळ व्हायची.
बरोबर.
मग याच्यात हे औषध घेतल्यामुळं मला फारच आराम पडायला असेल.
म्हणजे आता तुम्हाला काही त्रास होत नाही?
त्रासच नाही झाला, अजिबात त्रास नाही.
तर बघा मित्रांनो, मला सांगायचं काय की आपल्या प्रॉडक्टमध्ये खूप पॉवर आहे, खूप चांगले कडे याच्यामध्ये इंग्रेडियंट्स आहेत, त्यामुळं काकांना खूप छान फरक पडला आहे. धन्यवाद.